व्यवसायासाठी उभ्या राहणाऱ्या मराठी माणसाच्या कामात तुम्ही खोडा घालताय. तुम्ही वैयक्तिक जात असाल तर मला सुद्धा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात जावं लागेल. माझ्याकडेही तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत. मी सुद्धा तुमच्या सगळ्या गोष्टी बाहेर काढेल. उद्या माझा मुलगा या टेंडर प्रक्रियेतून बाहेर पडतोय. आज सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेऊन मंत्री संजय शिरसाटांनी आपला मुलगा सिद्धांत शिरसाट हॉटेल विट्सच्या खरेदी प्रक्रियेतून बाहेर पडतोय अशी घोषणा केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मोक्याच्या ठिकाणी असणारं हॉटेल विट्स हे संजय शिरसाट यांच्या मुलाच्या कंपनीने 64 कोटी 83 लाख रुपयांना खरेदी केलं होतं. यानंतर विरोधक शिरसाटांवर तुटून पडले होते. शिरसाट यांनी मंत्रिपदाचा गैरफायदा घेऊन लिलाव केला आहे असा आरोप करण्यात आला होता. पण आता तेच खरेदी प्रक्रियेतून बाहेर पडलेत. पण शिरसाट यांनी हॉटेल विट्स खरेदी प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा निर्णय का घेतला, त्याचा राजकीय अर्थ काय निघतो आणि पत्रकार परिषदेत शिरसाट यांनी कोणाला इशारा दिलाय, चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर या प्रकरणाची थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्टेशन रोडवर विट्स नावाचं एक पंचतारांकित हॉटेल आहे. अगदी मोक्याच्या ठिकाणी असणारं हे हॉटेल गेल्या काही वर्षांपासून आर्थिक अडचणीत होतं, ज्यामुळे न्यायालयाने या हॉटेलवर प्रशासक नेमला. पण तरीही हॉटेल लॉसमध्ये सुरू असल्याने न्यायालयाने हॉटेलच्या लिलावाची घोषणा केली होती. पण त्याचं झालं असं की 6 वेळा लिलावाची घोषणा करूनही एकाही कंपनीने लिलावात सहभाग नोंदवला नाही. पुढे 7व्या वेळेस लिलाव प्रक्रिया पार पडली तेव्हा फक्त 3 कंपन्यांनी या लिलाव प्रक्रियेत सहभाग घेतला होता. त्यात मंत्री संजय शिरसाटांचे पुत्र सिद्धांत यांनी सिद्धांत खरेदी व पुरवठा कंपनीने 64 कोटी 83 लाख रुपयांमध्ये या लिलावात बाजी मारली. पण लिलावानंतर विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आरोप केले होते की हॉटेल विट्सची पूर्ण किंमत 110 कोटी रुपये आहे. विट्सची लिलाव प्रक्रिया काही विशिष्ट लोकांच्या फायद्यासाठी घेण्यात आली आहे असं दानवे म्हणाले होते. शिवाय त्यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा पत्र लिहिलं होतं. पण त्यानंतर प्रकरण शांत झालं. पण मध्यंतरी सिद्धांत शिरसाट यांच्यावर महिलेने मानसिक छळाचा आरोप लावल्यानंतर हॉटेल विट्स खरेदी करण्याला सुद्धा हवा मिळाली. त्यावेळी अंबादास दानवेंनी आरोप करत सिद्धांत शिरसाट यांचं उत्पन्न काय असा प्रश्न उपस्थित केला होता. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सिद्धांत शिरसाट यांच्या उत्पन्नाचं साधन काय, मालमत्ता खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे इतका पैसा आला कुठून असा प्रश्न उपस्थित केला होता. संजय राऊत आणि अंबादास दानवे यांनी केलेल्या आरोपानंतर सकाळीच मंत्री संजय शिरसाटांनी पत्रकार परिषद घेत लिलाव प्रक्रियेतून बाहेर पडण्याची घोषणा केली. आता शिरसाट यांनी लिलाव प्रक्रियेतून बाहेर पडण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे विविध चर्चांना उधाण आलंय.
सगळे आपापल्या परीने त्याची कारणं सांगतायत. त्यानंतर जर बघायला गेलं तर त्याचं पहिलं कारण म्हणजे आणखी एका प्रकरणात नाव नको हे समोर येत आहे. संजय शिरसाट हे मंत्री झाल्यापासून कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत राहिलेत. सर्वात अगोदर तर त्यांनी अब्दुल सत्तारांना थेट शिंगावर घेण्याचं काम केलं होतं. त्यानंतर निधी वाटपावरून अर्थमंत्री अजित पवारांवर टीका करणे असो किंवा मग ठाकरे गटाच्या पाणी द्या आंदोलनाची खिल्ली उडवणं असो, या सगळ्या कारणांमुळे संजय शिरसाट यांना टीकेचा धनी व्हावं लागलंय. त्यात हॉटेल विट्सच्या खरेदी प्रक्रियेत त्यांच्यावर होणाऱ्या टीकेमुळे आणखी एका प्रकरणात टीकेचा धनी नको म्हणून शिरसाटांनी नमतं घेतलं असावं. दुसरं कारण म्हणजे गैरव्यवहाराचा आरोप. लिलावाच्या दुसऱ्या दिवशी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित विट्स हॉटेल आणि भूखंडात संदर्भाच्या एकंदरीत जागेची किंमत पाठवली होती. त्यांनी पत्रामध्ये विट्स हॉटेल आणि भूखंड यांची मूळ किंमत ही 110 कोटी रुपये असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार जर पाहायला गेलं तर मंत्री संजय शिरसाट आणि त्यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर गैरव्यवहाराचा आरोप होता. आता महायुतीच्या मंत्र्यांवर एक एक करून गैरव्यवहाराचा आरोप लागणं हा सरकार आणि संबंधित मंत्र्यासाठी एक चुकीचा संदेश प्रसारित करू शकतो. त्यामुळे या लिलाव प्रक्रियेतून माघार घेऊन संजय शिरसाटांनी प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. तिसरं कारण म्हणजे महानगरपालिका निवडणूक. न्यायालयाने गेल्या मे महिन्यात आदेश देत 4 महिन्याच्या आत महानगरपालिकेच्या निवडणुका घेण्याच्या सूचना दिल्यात. त्यानुसार पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरची महापालिकेची निवडणूक सुद्धा लवकरच होणार आहे. त्या निवडणुकीमध्ये जर त्यांच्यावर गैरव्यवहाराचा आरोप झाला तर याचा फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे. त्याशिवाय सिद्धांत शिरसाट ज्या भागातून नगरसेवक आहेत त्याच बन्सीलाल नगर बनेवाडी भागात हॉटेल विट्स सुद्धा आहे. त्यामुळे निवडणूक काळात या खरेदी व्यवहाराचा आरोप शिरसाट पिता पुत्रावर होण्याची शक्यता आहे. हे 3 कारणं संजय शिरसाट यांनी हॉटेल विट्सच्या खरेदीतून माघार घेण्याच्या पाठीमागे सांगितली जात आहेत. पण सकाळच्या पत्रकार परिषदेतून संजय शिरसाट यांनी विट्स हॉटेलचा खरेदी व्यवहारातून माघार घेण्याची घोषणा केली खरी, पण त्यासोबतच त्यांनी संजय राऊतांना सुद्धा इशारा दिलाय. संजय शिरसाट म्हणाले की तुम्ही मग आमच्या व्यवसायावर लाथ मारली आहे, तुम्हाला हे पाप फेडावे लागतील. आम्ही माघार घेतल्यानंतर आठव्यांदा जेव्हा टेंडर निघेल तेव्हा ज्याच्यात दम असेल त्यांनी टेंडर भरावं आणि हॉटेल घ्यावं, असं शिरसाट म्हणालेत. शिवाय शिरसाट असं देखील म्हणाले की तुम्ही जर आमच्या वैयक्तिक आयुष्यात जात असाल तर आमच्याकडेही तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत, मी सुद्धा सगळ्या गोष्टी बाहेर काढू शकतो. पुढे संजय राऊतांचं नाव घेत शिरसाट म्हणालेत की संजय राऊत लक्षात ठेवा, मी थोडा चक्रम माणूस आहे, घराला आग लावायलाही कमी करणार नाही, असा इशारा देखील त्यांनी संजय राऊत यांना दिलाय. आता पुढे या प्रकरणात काय होतंय, संजय राऊत काय पलटवार करतायत हे तर वेळ आल्यावरच कळेल. धन्यवाद.